नितीन सातपुते यांच्या ऑफिसमध्ये. काल आपण लाईव्हचं शेड्यूल लावलेलं की त्यांनी ज्या पद्धतीनं जी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पवई ह्या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये एन्काऊंटर झालेलं आहे आणि एन्काऊंटर झाल्यानंतर मानव अधिकाराच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं कायद्यात त्याची तरतूद आहे, कायदेशीर प्रक्रिया काय असू शकते किंवा भविष्यात होणारी जी ही घटना आहे त्याच्यावर काय कारवाई करू शकतो आपण आणि जी झालेली घटना आहे त्याला कायद्याच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं आपल्याला पाहता येईल, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ह्या लाईव्हचं शेड्यूल काल लावलेलं, परंतु काल सर खूप बिझी होते आणि बऱ्याच प्रसारमाध्यमांमध्ये तुम्ही त्यांच्या मुलाखती पाहिल्या असतील आणि ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे त्या मत तुमचं मत काय आहे तुम्ही मांडू शकता, प्रश्न विचारू शकता, तुमच्यामध्ये तुम्हाला काही शंका कुशंका असतील त्याही तुम्ही विचारू शकता. तर आता आपण जाऊया माझे गुरुवर्य ॲडव्होकेट नितीन सातपुते यांच्याकडे. सर वंदे मातरम. आपला लाईव्ह चालू आहे आणि तुम्ही सगळ्यात अगोदर मी सगळ्या माझ्या प्रेक्षकांतर्फे तुमचे खूप खूप आभार मानते आणि तुम्ही ज्या ज्या डॅशिंग पद्धतीनं जो मुद्दा उच उचललेला आहे सध्या, तो मुद्दा जो आहे तो खूपच मानव अधिकार काय असू शकतात किंवा मनुष्याचे मानवाचे मूलभूत अधिकार काय असले पाहिजेत. एखादी घटना घडली असेल तर ती घटना जरी तो ॲक्ट जरी बेकायदेशीर असेल तरी सुद्धा प्रत्येक व्यक्तीलाही त्याचे मूलभूत अधिकार असतात.
हं.
तर त्या संदर्भामध्ये सर तुम्ही खूप छान पाऊल उचललेलं आहे म्हणून मी सगळ्या प्रेक्षकांतर्फे तुमचे खूप आभार मानते आणि तुमचं मत सुद्धा आता पूर्ण घटना काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावर आता काम करत आहात आणि भविष्यात काय करणार आहात त्या सगळ्या गोष्टी आमच्यावर शेअर करा.
धन्यवाद. मला असं वाटतं घटना घटना जी आहे ती तुम्ही सांगावी, नंतर मग त्यापुढे मी बोलेल त्याबद्दल, असं मला वाटतंय.
सर, घटना जी घडली होती ती पवईमध्ये घडलेली आणि त्या पवईमध्ये
प्रेक्षकांना तसं सांगावं, मग मी बोलतो. हं?
ओके, प्रेक्षक प्रश्न विचारतील, परंतु तरीसुद्धा आपण आशिष झांबरेजी खूप खूप स्वागत आहे. साहेबराव जय भीम. आशिष झांबरे यांनी तुम्हाला जय भीम सांगितलंय सर.
जय भीम, जय भीम.
आणि जी घटना घडली होती सर त्याच्यामध्ये जो व्यक्ती होता त्याचं काहीतरी पेंडिंग अमाऊंट होतं, सरकारकडे काही त्याचे बॅलन्स अमाऊंट होतं त्यांनी काही केलेल्या कामाचं, तर अशा पद्धतीनं तो स्वतःच पीडित होता का, असं तुमचं काय मत आहे त्याच्याबद्दल?
होय, तो जो व्यक्ती होता तो स्वतः तो पीडित होता. त्याने शासनाकरता मराठी फिल्म बनवल्या होत्या आणि या मराठी फिल्म ज्या आहेत त्या त्यांनी दीपक केसरकरांबरोबर बनवल्या होत्या आणि दीपक केसरकरांच्या अकाउंटमधून आणि किंवा त्याच्या अकाउंटमधून दीपक केसरकरांना अशा काही रकमा वळत्या झाल्याबाबतच्या माहिती मला मिळाली.
ह्या ज्या फिल्म होत्या, मराठी फिल्म, ह्या बाल फिल्म होत्या बालकांच्या मुलांसाठी, ह्या शाळेत दाखवल्या जातात आणि याच्याकरता शाळेकडनं शाळेतील विद्यार्थ्यांकडनं दोन रुपये पाच रुपये असे ते कलेक्शन केलं जातं. आणि हा काहीतरी घोळ, हा एक स्कॅम हा त्यात करण्यात आला होता की ह्या ज्या बाल फिल्म ज्या असतात ह्याच फक्त रोहित आर्याच्या चित्रपटांकरताच फक्त जी आर काढून त्यांना परमिशन दिलं होतं. म्हणजे रोहित आर्याचे फक्त चित्रपट शासनाने स्वीकारले होते आणि ह्या चित्रपट निर्मितीमध्ये त्याच्याबरोबर कोण होतं ही माहिती, हा हा जो विषय आहे हा संशोधनाचा आणि तपासाचा विषय आहे. तो मी आता या ठिकाणी डिस्क्लोज नाही करत आहे, तो हळूहळू समजेलच सर्वांना. त्यामुळे आता ही जी कालची घटना घडली परवाची, याच्यामध्ये हा जो रोहित आर्य जो होता, रोहित आर्य म्हणजे आर्य त्याचं टोपण नाव आहे, त्याने धारण केलेलं नाव आहे, त्याचं नाव हरोळीकर. तो पुण्याचा एक मराठी कुटुंबातील मराठी माणूस आहे, मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे. शासनाचे शासनाकडून त्याला दोन करोड रुपये येणं बाकी होतं. आता आता मगाशी मी सांगितलं त्या त्या संदर्भातच दोन करोड रुपये येणं बाकी होतं आणि ते पैसे त्याला दिले गेले नव्हते. आणि म्हणून ते पैसे जे गुंतवले त्याने, स्वतःचं घर गहाण ठेवून, बायकोचे दागिने गहाण ठेवून त्याने पैसे गुंतवले होते. शासनामध्ये अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचे पैसे एक हजार करोड रुपये देणं बाकी आहे, एक हजार करोड रुपये देणं बाकी आहे, असे अनेक लोक आहेत. आणि त्यापैकी एका इंजिनियरने आत्महत्या देखील केली होती. तर असा प्रकार होता, तो हताश झालेला होता आणि त्यामुळे रोहित आर्यने अनेक वेळा विनंती केली सरकारला, तसेच केसरकरांना. काल एक स्टेटमेंट आलं केसरकरांचं, त्यांनी सांगितलं की त्याला माझ्याशी काय बोलायचं आहे, त्याने जाऊन अधिकाऱ्यांना भेटलं पाहिजे होतं, माझ्याशी कशाला त्याला बोलायचं आहे. पण त्यांचे आपापसामधले आपापसामधील जे लागेबांधे होते ते लागेबांधे त्यांनी उघड केले नाही. तर हे पैसे न दिल्यामुळे त्याला ही त्याला असं वाटलं की आत्महत्या करावी. मग त्याने आत्महत्याचे विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले, पण शेवटी आत्महत्या करून काही मिळणार नाही म्हणून त्याने जे जे ओलीस नाट्य झालं काल, जे मुलांचं सतरा मुलांचं, त्यात एकंदर ऐंशी मुलं होते. ऐंशी मुलांपैकी फक्त सतरा मुलं राहिली, बाकीच्या मुलांना त्यांनी जाऊन दिलं होतं. आणि काल तो पोलिसांशी बोलत होता की माझे पैसे बाकी आहेत आणि किंवा सरकारमधील लोकांशी मला बोलायचं आहे किंवा दीपक केसरकरांशी त्याला बोलायचं आहे. पण दोन तासाच्या वेळेत डी सी पीने काहीही केलं नाही आणि त्याला त्यानंतर जाऊन त्या ठिकाणी छातीमध्ये त्याच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत, अमोल वाघमारे याच्या मार्फत छातीमध्ये गोळ्या घातल्या. त्या ठिकाणी अमोल वाघमारे नावाचा अधिकारी हा गेला. हा अधिकारी मागच्या एक महिन्यापूर्वीच ए टी एसमधून आला होता. एकदम विशेष ट्रेन असा प्रशिक्षण घेतलेला हा कमांडो होता, कमांडो आहे. त्याचा निशाणा अचूक आहे, त्याला निशाणची म्हणतात त्याला, म्हणजे शार्प शूटर म्हणता येईल असा तो आहे. आणि त्याने अचूक म्हणजे शंभर मीटरवरून जरी त्याने गोळी घा-, झाडली तर गोळीचा निशाणा अगदी योग्य लागतो असा तो निशाणची होता. एवढा असताना देखील त्याने ह्या रोहित आर्याला जवळून त्याच्या छातीमध्ये गोळ्या घातल्या. छातीमध्ये गोळ्या घा-, घालण्याचं कारण असं होतं की त्याला माहीत होतं की छातीत गोळी लागल्याने हृदय आणि फुफ्फुस हे दोन्ही पंक्चर होतं आणि तात्काळ मृत्यू होतो. त्यामुळे कुठे मारायचं याचं त्याला ज्ञान होतं. त्यामुळे त्यांनी पायात किंवा हातामध्ये गोळी न मारता त्यांनी डायरेक्ट त्याला त्याच्यावरती गोळी झाडली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांनी फायरिंग केलं. नंतर पोलिसांचं असं म्हणणं पडलं की त्यांनी फायरिंग जे केलं ते फायरिंग छर्याच्या बंदुकीतून केलं, म्हणजे एअर गन जी असते पक्ष्यांना उडवायला ती. मग पोलिसांना जेव्हा कळलं की छर्याची गन आहे, मग तुम्ही त्याच्यावर फायरिंग का केली? त्यामुळे हा ह्या पोलिसांनी ह्या कोणाच्या तरी सांगण्यावरून ही त्याची हत्या घडवून आणलेली आहे आणि त्यामुळे ह्या पोलिसांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे.
सर, प्रत्येक आरोपीचा एक अधिकार असतो, मानव अधिकार, त्याचा फंडामेंटल राईट्स असतात सर.
हं. हं.
तर त्या फंडामेंटल राईट्सबद्दल जरा थोडं आपल्या प्रेक्षकांना तुम्ही
हो. प्रत्येक मानवी जीवन अ, सन्मानाने मान मानवी जीवन ज अ, जगावं असं प्रत्येकाचं मानवी हक्क असतात. आणि एखाद्याचा जर अशा असा प्रसंग उद्भवला तर कोणाचा कोणाचा जीव घेऊ नये. एन्काऊंटर ही शब्दावली जी आहे ना, ही कायद्यामध्ये नाही आहे. ही पोलिसांनी नि- निर्माण केलेली आहे. चकमक, खोटी चकमक किंवा मुठभेड. त्यामुळे या कायद्यामध्ये ह्या शब्दाला वाव नाही, भारतीय घटनेत वाव नाही, कायद्यामध्ये कुठलाही वाव नाही. त्यामुळे हा जो अ, ही जी चकमक आहे, आहे किंवा हा एन्काउंटर जो आहे, हा जो एन्काउंटर आहे हा कधीही क्षम्य नाही, तो खूनच असतो आणि ती हत्या आहे. त्यामुळे ह्यांनी जो केलेला एन्काउंटर हाही हत्याच आहे. प्रत्येक एन्काउंटरची चौकशी होते आणि कारवाई होते. त्यामुळे पोलिसांनी किती हिरोगिरी करायचा प्रयत्न केला तर शेवटी कायदा आपलं काम करणार आणि त्या त्याची शिक्षा त्याला मिळणार. आणि खून केला असल्यामुळे खुनाचे खुनाचा गुन्हा हा दाखल होणारच.
तुम्ही कायदेशीर प्रक्रिया काही सुरू केलेली आहे का सर?
आम्ही कायदेशीर प्रक्रिया चालू केलेली आहे. आपण इकडे दाखवू शकता.
ओके.
हे बघा, हं?
हं.
हे चालू आहे आणि
तुम्ही करत असलेल्या कायदेशीर प्रक्रियेबाबत थोडंसं सांगा सर.
आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतोय, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा म्हणून, आणि याच्यामध्ये न्याय होईल. आणि हा जो चुकीच्या पद्धतीने मारला गेलेला रोहित आर्य आहे त्याच्या मृतात्म्यास न्याय मिळेल, त्याच्या मृत्यूनंतर त्याला न्याय मिळेल अशी आम्हाला आशा वाटते. आणि तुम्ही सर्वांनी त्यासाठी आम्हाला एक सपोर्ट करा, ठीक आहे. सामाजिक माध्यमामध्ये सपोर्ट करा. कोणाचाही असा मृत्यू होऊ नये. जे कारण सांगितलं जातं रोहित आर्याचं की त्याने लहान मुलांना ओलीस ठेवलं म्हणून त्याला मारलं, तसं कारण नाही आहे. लहान मुलांना ओलीस ठेवलं त्याने ते चुकीचंच होतं, पण त्याने त्यांना त्या ठिकाणी ऑडिशन करता बोलवलं होतं. तो एक वेब सिरीज त्यात बनवत होता, त्यासाठी सगळ्यांना बोलवलं होतं. तो काय असं पहिल्यांदा असं वेब सिरीज बनवत होता असं नव्हतं, तो त्याचं चांगलं काम करत होता. त्याला फक्त वाटलं की हे या या वेब सिरीज करता ऑडिशन करता आलेले जे लोक आहेत यांच्याबाबत फक्त सरकारला सांगावं की मी ओलीस ठेवले, असं त्यांनी खोटं सांगितलं, पण ते ओलीस नव्हते त्या ठिकाणी. तरी देखील सरकारने त्याच्याकडे काही गुपित गुपित सिक्रेट्स होते, तर ते गुपित बाहेर पडू नये म्हणून त्याचा ते बळी घेतला. त्यामुळे त्याची कारवाई, या लोकांवरती कारवाई होणं गरजेचं आहे.
कोणाकोणावर कारवाई होऊ शकते सर?
ही कारवाई पोलिसांवरती होऊ शकते, मंत्र्यांवरती होऊ शकते, शिक्षण खात्यातील लोकांकडे त्यांच्यावर पण होऊ शकते. आणि अजून काही दोन मंत्री आहेत त्याची त्याला त्यांच्याकडे गुपित होते. तो शासनाच्या शासनाकडे मंत्र्यांबरोबरच असायचा, त्यांच्या उठबसमध्ये असायचा आणि ज्यांच्यामुळे त्याचा बळी गेला आहे त्यांच्यावर कारवाई होणार. आता उघड नाही करत आहे पण होईल.
Thank you sir.
Welcome, thank you.
तर नक्कीच कारवाई होईल. जरीसुद्धा काही मोठे मोठे लोक, प्रस्थापित लोक म्हणा किंवा याच्यामध्ये मंत्री असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, ज्यांचे हुद्दे मोठे असतील, परंतु जर त्यांनी बेकायदेशीर कृत्य केलं असेल तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल. कारण का की कायदा सर्वश्रेष्ठ आहे आणि मानव अधिकार जे आहेत त्याचं जतन हे झा व्हायलाच पाहिजे. सर्वसामान्य व्यक्तीच्या न्याय हक्कासाठी प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे. तोच आवाज माननीय ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी उचललेला आहे. तर आपला सगळ्यांचा सपोर्ट त्यांना राहू दे. काही लोक ह्या गोष्टीला नकारात्मक दृष्टिकोनातून सुद्धा बघतात, परंतु जर तुम्ही चुकीच्या गोष्टीचे पोशिंदे नसाल किंवा तुम्ही बेकायदेशीर कृत्याला समर्थन करणारे जर तुम्ही असाल तर तुम्ही नकारात्मक दृष्टिकोनातून ही प्रक्रिया तुम्ही बघणार. परंतु जर तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर तुम्ही न्यायप्रिय असाल तर नक्कीच ह्या सर्व गोष्टीला तुम्ही सपोर्ट कराल. असा सपोर्ट आणि असाच आशीर्वाद राहू राहू द्या. आणि ही लाईव्ह खूप जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा, शेअर करा. तर मानसीगिरी खूप खूप स्वागत आहे आणि पुन्हा आपण भेटू. Okay, bye, take care, love you all.